अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. जर तुम्ही गुरुचरित्राचा अध्याय नंबर 14वा अध्यायाचं जर तुम्ही पठण करत असाल, वाचन करत असाल, तर काही चुका केल्यास त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही. मग तुम्ही म्हणणार की तुम्हाला काय वाटत असेल की बरेच दिवस झाले मी गुरुचरित्राचा 14वा अध्याय रोज वाचतोय. काही लोक रोज वाचतात, तर काही लोक रोज वाचतात आणि काही लोक फक्त गुरुवारचे वाचतात. तर तरी पण आम्हाला का बरं ह्याच्यातली अनुभूती येत नाही किंवा का म्हणजे आम्ही एवढा वाचूनसुद्धा त्याचा आम्हाला काहीच उपयोग होत नाही. तर तुम्ही वाचताय तर चुकीच्या पद्धतीने वाचत असाल तर त्याचे मुळीच फायदे मिळत नाहीत. आणि गुरुचरित्रमध्ये 14व्या अध्यायाला एवढं महत्त्व का आहे? तर इतका प्रभावशाली हा अध्याय म्हणजे गुरुचरित्रमध्ये सर्वात महत्त्वाचा आणि प्रभावशाली अध्याय म्हटलं तर 14वा. कारण की हा अध्याय 14व्या अध्यायातलं अक्षर नाक्षर एक मंत्रासारखं आहे. एक आपण मंत्रपठण करतो त्या पद्धतीचा तो अध्याय आहे आणि त्याचा प्रभाव आपल्यावरती पडत असतो. त्यामुळे जर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ वाचायला जमला नाही तरी पण फक्त गुरुचरित्राचा 14वा अध्याय तुम्ही आवर्जून पठण करा किंवा आवर्जून वाचा. तर तो अध्याय वाचल्यानं काय होतं, तर गुरुचरित्राचा 14वा जर अध्याय तुम्ही वाचला तर तुमचे कुठलीही कसलीही इच्छा असू देत, इच्छित कुठलीही इच्छा असू दे, ती इच्छा पूर्ण होते का? तर होतेच. बरेच जणांचे अनुभव आहेत. इच्छा पूर्ण होते का? तर होते. पण तुम्ही जर योग्य पद्धतीनं त्याचं वाचन केलं तर त्याची ती इच्छा पूर्ण होते. कधीही तुम्ही वाचाल किंवा वेगळ्या पद्धतीने वाचाल तर इच्छा पूर्ण होत नाही. तर योग्य पद्धतीनं कसं, तर रोज रोज जर तुम्हाला वाचायचं असेल, काही लोक रोज 14वा अध्याय पठण करतात, तर रोज वाचन करायची गरज नाही. जर तुम्हाला रोज करायची असेल तर त्याची वेगळी पद्धत आहे. आणि फक्त गुरुवारी हा अध्याय तुम्ही कधी मंगळवारी सुरू केला आहे, कोणी कुठल्या पण दिवशी वाचत असेल किंवा रोज वाचत असेल तर ही चूक तुम्ही करू नका. तुम्ही फक्त गुरुवारीच हा अध्याय वाचायचा असतो. गुरुवारी हा अध्याय कसा वाचायचा, तर गुरुवारी तुम्ही नित्यसेवा तर करताच आणि रोजची देवपूजा आटोपली की तुम्ही सकाळच्या वेळी जर ब्रह्मांड मुहूर्तावरती जर हा अध्याय वाचला तर अतिशय उत्तम. आणि ह्याचे योग इतके चांगले आहेत किंवा इतके चांगले फळ आहेत, जर ब्रह्मांड मुहूर्तावरती वाचत असाल तर. जर तुम्ही ब्रह्मांड मुहूर्तावरती ही अध्याय वाचत असाल आणि तुमची इच्छा बोलत असाल तर साक्षात सर्व देवी देवतांचा वास ब्रह्मांड मुहूर्तावरती पृथ्वीवरती असतो. त्यामुळे तुम्ही त्यावेळी जर वाचत असाल तर खूप प्रभावशाली आहे. जर आता प्रत्येकालाच ब्रह्मांड मुहूर्तावरती वाचणं शक्य नाही तर तुम्ही काय करायचं, सकाळी 8च्या आत तरी वाचा.
8च्या आत तरी वाचा, कारण की हा अध्याय वाचायला 5 मिनटं लागतात आणि जर नेहमी वाचत असाल तुम्ही तर 2-3 मिनटामध्ये पण होतो, पण नवीन वाचणाऱ्यांसाठी याला 5च मिनटं लागतात. तर काय करायचं, पूजा झाली तुमची गुरुवारची की एक पाट घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा, छोटासा असला तरी चालतो, आणि याच्यावरती एक भगवं वस्त्र अंथरायचं किंवा लाल कपडा किंवा पिवळं वस्त्र, म्हणजे थोडक्यात ब्लाऊज पीस हे अंथरायचं. त्याच्यावरती तो ग्रंथ, म्हणजे तुमच्याकडं जर गुरुचरित्र ग्रंथ असेल तर तो ठेवा, त्यातला अध्याय वाचा, किंवा शक्यतो ते बघा प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी पुस्तकं मिळतात, तर ते काय 10-15 रुपयापर्यंत मिळतात. ते जर तुम्ही आणले तर उत्तम. तर ते जे असेल तुमच्याकडं अध्याय 14वा ग्रंथ असू दे किंवा अध्यायाचं एक पुस्तक असू दे, त्याचं पूजन करायचं, त्याला धूप दीप ओवळायचं, फुलं व्हायची, पिवळी फुलं व्हायची आणि त्याला मनोभावे नमस्कार करायचा, त्याचं पूजन करायचं पाटावर चौरंगावर, आणि तुमची काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची आणि त्याचं तुम्ही पठण करायचं. गुरुवारी ती पूजा उचलायची नाही, त्याची विधिवत पूजा करायची. म्हणजेच काय, धूप दीप आणि जर नैवेद्य तुम्ही काय दाखवू शकाल तर नैवेद्य दाखवा, पण खडीसाखर तरी त्याला दाखवायची आहे. आणि तो अध्याय तुमची इच्छा बोलायची आहे स्वामींना, त्या गुरुचरित्र अध्यायाला तुमची इच्छा बोलायची आहे आणि काय आहे, तुम्ही कशासाठी हे पठण करत आहात, तुम्ही किती गुरुवार करणार आहे, 11 गुरुवार वाचन करणार आहे किंवा 21 गुरुवार करणार आहे, जे काही तुम्हाला करायची इच्छा आहे तुमची ती इच्छा बोलायची आणि प्रत्येक गुरुवारी तशीच पूजा मांडायची. याच पद्धतीने पूजा मांडायची. वस्त्रावरती पिवळं वस्त्र घ्या, केशरी वस्त्र घ्या, चौरंग घ्या, त्याच्यावरती वस्त्र ठेवा, वस्त्रावरती तो अध्याय ठेवायचा, त्याला फूल व्हायचं, दीप धूप व्हायचे, मनोभावे नमस्कार करायचा, मुजरा करायचा, ती आणि वाचन करायचं. वाचन करून झाल्यावरती स्वामी मुजरा करायचा, जसं आपण स्वामींना मुजरा करतो तसं मुजरा करायचा. 3 वेळा नाक रगडायचं आणि जर काय वाचताना चूक झाली असेल किंवा काही एखादा शब्द आपल्याला बघा वाचता येत नाही, अडखळतो किंवा काही तरी चुका होतात. गुरुचरित्र अध्याय म्हटलं की काही ना काहीतरी चुका होत राहतातच, त्यामुळे नाक रगडून माफी मागायची. जी सेवा झाली ती म्हणा मान्य करा, माझी चूक भूल पदरात घ्या आणि जशी जमेल तशी मी सेवा केलेली आहे, अध्यायाचं पठण केलेलं आहे, एवढं फक्त बोलायचं आहे. गुरु महाराज स्वामी महाराज नक्कीच माफ करतात आणि चूक भूल पदरात घेतात का तर घेतात, फक्त आपल्याला ती माफी मागावी लागते. माफी मागायची आणि दिवसभर ती पूजा तशीच ठेवायची, पूजा हलवायची नाही. फक्त संध्याकाळी जेव्हा तुम्ही संध्याकाळी हलवू शकता, पण दिवसभर तसंच ठेवायचं आपल्याला, कारण की दिवस जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचा तो अध्याय आहे किंवा गुरुचरित्र ग्रंथ आहे त्याची पूजा करता त्यावेळेस घरामध्ये दत्त महाराजांचा वास राहतो.
जिथं गुरुचरित्र असतं तिथं दत्त महाराजांचा वास असतो. त्यामुळे पूर्ण दिवसभर आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा वास राहावा या उद्देशानं आपण ती पूजा हलवायची नाही. आणि प्रत्येक गुरुवारी अशीच पूजा करायची. आणि तुमचं 21 दिवस असेल, 51 असेल, 108 असेल, कितीही तुम्ही करू शकता. पहिल्या गुरुवारी अगदी संकल्प करून जरी तुम्ही इच्छा बोलली, संकल्पयुक्त केलं, संकल्प सोडायचा जी काही इच्छा आहे ती, आणि एक नारळ खडीसाखर केंद्रात नेऊन द्या, स्वामींच्या मंदिरात, मठात कुठेही नेऊन द्या. अगदी स्वामींचं मंदिर मठ नसेल तर दत्त महाराजांच्या मंदिरात नेऊन ठेवलं तरी चालतं. तिथं तुमची काय इच्छा आहे ती बोला. आणि असं तुम्ही जी काही संकल्प केला आहे तो संकल्प बोलून तुम्ही ही पूजा म्हणजे हे जे काय संकल्प सेवा करणार आहे, 14वा अध्याय वाचायचा, ती पूर्ण करा आणि नंतरनं फरक जाणवा. नंतरनं बघा अगदी इतके चांगले फरक आहेत की लगेचच लगेच तुरंत, मी तर अनुभवलेले आहेत, तुरंत तो अध्याय वाचून उठलं की लगेचच त्या मार्गानं पावले वळतात किंवा ती जी आपण इच्छा बोललेली आहे त्या दिशेने आपल्याला काही ना काही संकेत किंवा चांगल्या बातमी ऐकायला मिळतात. जर तुम्ही या पद्धतीने केला तरच तुमचा 14वा अध्याय फलदायी होतो आणि देवापर्यंत पोचतो आणि त्याचे फळ आपल्याला मिळतात. आपण कुठलेही व्रतवैकल्य करो, कुठलीही सेवा करो, भक्ती करो, आपण स्वार्थासाठीच करतो, हो की नाही? म्हणजे देवासाठी म्हणून तर करतोच, पण त्यात तुमचा आपला कुठला ना कुठला तरी स्वार्थ असतो की माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, ती इच्छा पूर्ण व्हावी, म्हणून आपण संकल्पयुक्त सेवा करतो. संकल्पयुक्त सेवा आपण कधी करतो? आपली कुठली ना कुठली इच्छा पूर्ण होण्यासाठीच करतो. मग त्यात जास्त करून आपला स्वार्थ असतो. मग ही आपण देवाकडून आपल्याला काहीतरी हवं आहे, मग ती गोष्ट आपण देवासाठी करतोय, तर मग ती योग्य रीतीने व्यवस्थित व्हावी आणि तरच त्याचे आपल्याला लाभ फायदे मिळतात. तर मला वाटते की जी काय मला माहिती होती ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे गुरुचरित्राचा 14वा अध्यायाबद्दल. आणि ज्यांची काहीच इच्छा नाही त्यांनी काय संकल्प करावा का काही नाही, घरामध्ये सुख शांती आनंद नांदोत, त्यासाठी जरी तुम्ही 14वा अध्याय जरी वाचला, अगदी 5 मिनटं लागतात बघा ताईनं दादानं, 5 मिनटामध्ये हा अध्याय गुरुवारचा वाचायचा. वेळ असेल तर स्वामींची आरती करा, दत्त महाराजांची आरती करा आणि नैवेद्यामध्ये काही नाही दाखवलं तरी फक्त खडीसाखर दाखवली तरी पण देवापर्यंत पोचते. देव हा भक्तीचा भुकेला असतो, नैवेद्याला वासाचा भुकेला असतो. त्यामुळे फक्त कुठली गोष्ट करा, मनोभावे करा, श्रद्धेनं करा, अगदी अंतकरणापासून करा, तेव्हाच त्या पूजेचं व्रतवैकल्याचं फळ मिळत असतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि गुरुचरित्रला फक्त 14वा अध्याय तरी तुम्ही वाचा, काही तुमची इच्छा नसताना वाचा फक्त, आणि नंतर तुम्ही घरातलं वातावरण अनुभवा आणि नंतर कमेंट करा.
कमेंट करून तुमचे अनुभव सांगत जावा, जेणेकरून मलाही समजतं की मी जे काही तुम्हाला उपाय सांगत आहे, जी काय माहिती सांगत आहे ती त्याचे तुम्हाला कितपत फायदा होतो हे मलाही समजतं. आणि बाकीचे जे बरेच जण कमेंट वाचणारे असतात तर त्यांनाही ते अनुभव ऐकून ते सुद्धा ती सेवा करतात. जेव्हा ती ती व्यक्ती ही सेवा करते, आपले अनुभव ऐकून काही लोक ही सेवा करतात किंवा कुठली ना कुठली सेवा आपल्या थ्रू दुसऱ्यांपर्यंत जाते, तेव्हा त्याचं फळ आपल्यालाही मिळत असतं. कारण की जी काय स्वामींची सेवा आहे, दत्तगुरूंची सेवा आहे, ती त्याचा प्रचार करणं, प्रसार करणं ही सुद्धा सर्वात मोठी सेवा आहे. त्यामुळे तुमची अनुभव मला अनुभव घेऊन कमेंटमध्ये सांगत जावा, जेणेकरून मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट बघते, जेणेकरून मलाही समजावं की कितपत आपले उपाय किंवा आपण जी काय गोष्टी सांगतोय ती त्याचे फायदे होतात. जे मला फायदे होतात ते मी तुमच्यापर्यंत सांगत असते. मला जो फायदा झाला तो तुम्हाला व्हावा हीच माझी इच्छा असते, अपेक्षा असते. तर आज व्हिडिओ मी इथंच थांबवते, कारण देवाबद्दल म्हणा कुठलं गुरुचरित्राबद्दल जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे आणि व्हिडिओ मोठा होत आहे, तुम्ही ऐकायला परत बोर व्हाल. त्यामुळे झालेली सेवा स्वामीचरणी दत्तचरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.